म्हणजे मागच्या काही काळापासून राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ, बदललेली समीकरणं, शिवसेना राष्ट्रवादी सारख्या पक्षांमध्ये पडलेली फूट यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत सध्या कुठला पक्ष कुठली आघाडी पुढे आणि कोण मागे पडलं याबाबत खात्रीलायक दावा करणं भल्या भल्यांना शक्य होत नाहीये. त्यामुळेच या विधानसभा निवडणुकीत एकाही बड्या संस्थेनं आणि वृत्तवाहिन्यांनी महाराष्ट्रातील मतदारांचा कल दर्शवणारा ओपिनियन पोल प्रसिद्ध केला नाही. सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांकडून मोठमोठे दावे केले जात असले तरी महाराष्ट्रातील मतदारांच्या मनात नेमकं चाललंय काय याचा थांगपत्ता लागणं कठीण होऊन बसलंय. महाराष्ट्रात सध्या असे अनेक मतदारसंघ आहेत जिथं नेते, पक्ष आणि कार्यकर्त्यांचा कोलाहल एका बाजूला असला तरी दुसरीकडे सायलेंट मतदार निर्णायक ठरणार असं दिसत आहे. यामधील निवडक पाच विधानसभा मतदारसंघांचा आपण आज आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचं पारडं हे शेवटच्या चेंडूपर्यंत रंगणाऱ्या एखाद्या रंगतदार क्रिकेट सामन्यासारखं कधी इकडे तर कधी तिकडे असं झुकतंय. त्यामुळे राज्यात कोण विजय होऊ शकतो याबाबत जाणून घेण्याची उत्सुकता राजकीय वर्तुळात आहे. पण राज्यातील मतदारांच्या मनात नेमकं चाललंय काय याबाबत छातीठोकपणे काहीच सांगता येत नाहीये. असा सायलेंट मतदारांमुळे निकालावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असलेला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ. तासगाव कवठे महाकाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाकडून दिवंगत आर आर आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्यासमोर दोन वेळा सांगलीचे खासदार राहिलेल्या आणि सध्या अजित पवार गटात गेलेल्या संजय काका पाटील यांचं आव्हान आहे. एक युवा तर एक अनुभवी चेहरा रिंगणात असल्यानं येथील लढतीबाबत मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. तसंच मागच्या काही दिवसात झालेल्या आरोप प्रत्यारोपांमुळेही वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मात्र अजित पवार यांनी प्रचारासाठी आल्यावर आर आर आबा पाटील यांच्यावर केलेली टीका अजित पवार गटाचे उमेदवार आणि अजित पवार गटावर बुमरँग होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या टीकेनंतर आर आर आबांना मानणारे जुने जाणते कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. एवढंच नाही तर दोन वेळा खासदार राहिलेल्या संजय काकांबाबत या भागात बऱ्यापैकी नाराजी असल्याचंही बोललं जात आहे. मात्र त्याबाबत उघडपणे काही बोललं जात नाहीये. इथं संजय काकांविरोधात असलेला मतदार हा बऱ्यापैकी शांत आहे. तसेच हा मतदार त्यांना निवडणुकीत दणका देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतल्यास या मतदारसंघातून सुमनताई पाटील ह्या बासष्ट हजार पाचशे बत्तीस मतांनी विजयी झाल्या होत्या. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून संजय काका पाटील मोठ्या फरकाने पिछाडीवर पडले होते. अशा परिस्थितीत सायलेंट वोटरचा संजय काका पाटील यांना मोठा फटका बसू शकतो. सायलेंट मतदारांमुळे निकाल फिरण्याची शक्यता असलेला दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ विरुद्ध काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील अशी लढत होईल असे संकेत मिळत होते. मात्र काँग्रेस बंडखोर जयश्रीताई पाटील यांनी अर्ज कायम ठेवल्यानं येथील लढतीला तिरंगी रूप प्राप्त झालाय.
तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याची चर्चा सध्या सांगली शहरामध्ये रंगली आहे. येथील मतांचं गणित पाहता यावेळी सांगलीमध्ये भाजपासाठी मतदारसंघ राखणं आव्हानात्मक आहे. त्यात लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिळवून दिलेल्या विजयामुळे येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह अधिकच वाढलेला आहे. मात्र वसंतदादांच्या कुटुंबातील सदस्य असलेल्या जयश्रीताई पाटील यांनी काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने सांगलीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मतांचं गणित सध्या बिघडलेलं आहे. सद्यस्थितीत सांगलीमध्ये अटीतटीची लढत दिसत असली तरी येथील मतदारांचा कल स्पष्टपणे दिसत नाहीये. एकीकडे काँग्रेसमध्ये झालेल्या बंडखोरीचा काँग्रेस उमेदवाराला फटका बसेल असं बोललं जात आहे. मात्र काही जण लोकसभेप्रमाणेच पुन्हा एकदा इथे अपक्ष उमेदवाराचा सांगली पॅटर्न दिसेल असाही दावा करत आहेत. अशा परिस्थितीत सध्या पूर्णपणे सायलेंट मोडवर असलेला ठराविक मतदार पुढच्या चार पाच दिवसात आपलं काय मत बनवतो आणि मतदान कुणाला करतो यावर येथील जय पराजयाचं गणित अवलंबून असेल. सायलेंट मतदारांच्या कलावर निकाल निश्चित होऊ शकतो असा तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे येवला. येवल्यामध्ये अजित पवार गटाचे छगन भुजबळ आणि शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे यांच्यामध्ये लढत होत आहे. येथे छगन भुजबळ यांच्या विरोधात शरद पवार यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. तसेच मराठा आरक्षणाबाबत आणि मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत केलेल्या विधानांमुळे छगन भुजबळ हे मराठा आंदोलकांच्या टार्गेटवर आहेत. त्यामधूनच शरद पवार यांनी माणिकराव शिंदे यांना उमेदवारी देऊन या मतदारसंघामध्ये मराठा कार्ड खेळला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत भुजबळ यांनी माणिकराव शिंदे यांना पराभूत केलं होतं. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत येवला मतदारसंघातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भास्कर भगरे यांना तेरा हजार दोनशे पाच मतांचं मताधिक्य मिळालेलं होतं. एकीकडे आक्रमक झालेला मराठा समाज, येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी आणि महाविकास आघाडीतील ऐक्य यामुळे छगन भुजबळ यांची झालेली कोंडी दिसत आहे. या मतदारसंघात मराठा आणि ओबीसी मतदार असं ध्रुवीकरण झालेलं आहे. मात्र तरीही अजूनही येथे बऱ्याच मतदारांनी आपली राजकीय भूमिका उघड केलेली नाहीये. अशा परिस्थितीत हा मतदार काय भूमिका घेतो आणि कुणाला मतदान करतो यावर येथील निकाल अवलंबून असेल. पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं होमटाऊन असलेल्या ठाण्यामधील ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामध्येही सायलेंट मतदार हा निर्णायक ठरेल असं दिसत आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार संजय केळकर, शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे आणि मनसेचे अविनाश जाधव यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. येथेही भाजपा, ठाकरे गट आणि मनसे असं मतदार आणि कार्यकर्त्यांचं त्रिभाजन झालेलं दिसत आहे. तसेच येथील लढत ही अत्यंत चुरशीची होईल असं बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाणे शहर मतदारसंघातून महायुतीला लक्षणीय अशी आघाडी मिळालेली होती. मात्र तेव्हा बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेने अविनाश जाधव यांच्या रूपात तगडा उमेदवार उतरवल्यानं निवडणुकीत चुरस निर्माण झालेली आहे. या मतदारसंघातून कोण विजय होऊ शकतो याबाबत वेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. त्यात संजय केळकर, राजन विचारे आणि अविनाश जाधव यांना समान संधी असल्याचं बोललं जात आहे.
अशा परिस्थितीत येथील सायलेंट असलेला सर्वसामान्य मतदार कोणाच्या बाजूने झुकेल त्याचा विजय होईल अशी परिस्थिती आहे. त्यानंतर सायलेंट मतदारांच्या कौलावर निकाल निश्चित होईल असा पाचवा आणि सर्वात लक्षवेधी विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. म्हणजे बारामतीमध्ये अजित पवार गटाचे प्रमुख अजित पवार आणि शरद पवार गटामधील युवा नेते युगेंद्र पवार या काका पुतण्यामध्ये लढत होत आहे. खरं तर ही लढत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी नसून ती अजित पवार विरुद्ध शरद पवार असल्याचे संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना धोबीपछाड दिल्यानंतर शरद पवार यांनी विधानसभेतही अजित पवार यांना कात्रजचा घाट दाखवण्याची तयारी केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यामुळे बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे केंद्रात ताई आणि राज्यात दादा हा पॅटर्न यावेळीही कायम ठेवण्याचा विचार बारामतीकर मतदार करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. सध्या बारामतीमध्ये अजित पवार समर्थक विरुद्ध शरद पवार यांचे निष्ठावंत असं उभं विभाजन झालेलं दिसत आहे. मात्र येथील बहुतांश मतदारांनी आपली भूमिका अद्याप निश्चित केलेली नाहीये. हे सायलेंट मतदार ऐनवेळी आपलं बहुमूल्य मत कुणाच्या पारड्यात टाकतात यावर बारामतीमधील विजेता ठरणार आहे. या पाच मतदारसंघांसह राज्यात आणखी असे अनेक मतदारसंघ आहेत जिथे हे सायलेंट मतदार निर्णायक ठरणार आहेत. आता राज्यातील कोणकोणत्या मतदारसंघात हे सायलेंट मतदार धक्कादायक निकाल नोंदवणार याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.